शनिवारी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला भारतीय प्रमाणवेळेनुसार पहाटे पाच वाजून चौतीस मिनिटांनी केल्या गेलेल्या एका ट्विटमध्ये भारतात खळबळ उडाली. हे ट्विट ज्या हँडलकडनं करण्यात आलं होतं त्या हँडलचं नाव होतं Hindenburg Research. येस, तोच Hindenburg Research ज्याने अदानी ग्रुपमध्ये होत असलेले गैरव्यवहार सगळ्यात आधी जनतेसमोर आणले होते. त्यानंतर अदानी ग्रुपच्या शेअर्समध्ये झालेली पडझड लोक आजही विसरलेले नाहीत. शनिवारी हिंडनबर्गने केलेलं ट्विट होतं 'Something big soon in India, म्हणजे भारतात लवकरच काहीतरी मोठा धमाका होणार आहे. हा धमाका नक्की काय असेल? यावेळी हिंडनबर्ग कोणाचा नंबर लावणार? अदानी झाले, आता अंबानी असणार का, कोटक असणार का, असे नानाविध तर्कवितर्क सोशल मीडियावर लगेच सुरू झाले. या सगळ्या चर्चांना विराम देत हिंडनबर्ग रिसर्चने शनिवारीच भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ट्विट करून थेट सेबीच्या अध्यक्षांवर म्हणजेच माधवी पुरी बुच यांच्यावर निशाणा साधला. त्याबाबत सविस्तर माहिती देणारा एक रिपोर्ट त्यांनी आपल्या वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. हा रिपोर्ट नक्की काय आहे, त्यामध्ये सेबीच्या अध्यक्षांवर काय काय आरोप केलेले आहेत, हे सगळं आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी अशी अवघड माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेत समजून सांगणाऱ्या Paisa Pani या चॅनेलला तुम्ही लगेच सबस्क्राईब केलं पाहिजे. हिंडनबर्गने अदानी ग्रुपवरचा रिपोर्ट पब्लिश करून जवळपास अठरा महिने झालेत. आता अठरा महिन्यानंतर हिंडनबर्गने आपल्या रिपोर्टमधनं अदानी ग्रुपच्या शेल कंपन्यांमध्ये सेबी चेअरमन आणि त्यांचे यजमान यांचे हितसंबंध जुळलेले आहेत अशी माहिती देणारा रिपोर्ट प्रसिद्ध केलेला आहे. मुळात हिंडनबर्गने अदानी ग्रुपवर जेव्हा आरोप केले होते, अदानी ग्रुपमध्ये असलेल्या विविध त्रुटी जगासमोर आणलेल्या होत्या, त्यावेळी सेबीकडनं अदानी ग्रुपवर कुठलीही ऍक्शन घेतली गेली नव्हती. या उलट सेबीनं सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी हिंडनबर्गलाच शो कॉज नोटीस पाठवली होती. याशिवाय सेबीनं हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये कुठलेही तथ्य नाही असं तेव्हा देखील म्हटलं होतं. सेबीकडून आलेल्या शो कॉज नोटीसला हिंडनबर्गने जुलै दोन हजार चोवीस मध्ये उत्तर दिले. या उत्तरामध्ये हिंडनबर्गने असं म्हटलं होतं की कुठल्याही मार्केटमध्ये रेग्युलेटर बॉडीची स्थापना विविध गैरप्रकार रोखण्यासाठी झालेली असते. इथे मात्र सेबीकडनं आम्ही पुराव्यासकट केलेल्या आरोपाबाबत कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेण्यात आली नाही. अदानी ग्रुपच्या आजवर कुठेही घोषित न झालेल्या रिलेटेड पार्टी ट्रान्झॅक्शन बाबत सेबीने अदानी ग्रुपला कुठलेही प्रश्न विचारलेले नाही. आता हिंडनबर्गने सेबीच्या अध्यक्षांवर जे आरोप केले आहेत ते नक्की कोणत्या पार्श्वभूमीवर केले आहेत हे आधी समजून घेऊया. त्यासाठी थोडी माहिती घेणं गरजेचं आहे. मॉरिशसचा I P E plus fund असा एक ऑफशोर फंड आहे. हा फंड अदानींच्या डिरेक्टरने इंडिया इन्फोलाइन या wealth management firm through setup केलेला आहे. विनोद अदानी हे गौतम अदानी यांचे बंधू आहेत. त्यांनी हे ऑफशोर फंड स्ट्रक्चर वापरून भारतीय शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली होती. ही गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी काही उपकरणे अदानी ग्रुपला अव्वाच्या सव्वा किमतीमध्ये विकली असं दाखवलं होतं. डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सकडनं हिंडनबर्गला मिळालेल्या डॉक्युमेंट्समध्ये अदानी ग्रुपने ऑफशोअर शेल कंपन्या वापरून काही उपकरणे ओव्हर इन्व्हॉइसिंग करून अदानी ग्रुपला विकली असं म्हटलेलं आहे. ओव्हर इन्व्हॉइसिंग म्हणजे काय, तर शंभर रुपयाचं एखादं उपकरण असेल तर ते दीडशे, दोनशे, अगदी अडीचशे रुपयांना विकायचं. ही उपकरणे अदानी ग्रुपला विकून मिळालेले पैसे ज्या ऑफशोअर इन्स्टिट्यूटला दिले होते त्या सगळ्या कंपन्या अदानी यांचे बंधू विनोद अदानी हे कंट्रोल करत होते. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं? आता आपण पुढे जाऊया. विनोद अदानी यांच्या कंपनीने बर्म्युडा देशातील ग्लोबल डायनॅमिक ऑपॉर्च्युनिटीज फंड नावाच्या फंडामध्ये गुंतवणूक केली होती आणि या फंडाने तीच रक्कम पुढे मी आधी सांगितलेल्या I P plus fund या फंडामध्ये गुंतवली होती. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, global dynamic opportunities fund Bermuda देशातला आहे. या देशामध्ये परदेशी नागरिक आणि परदेशी कंपन्यांवर अगदी कमी प्रमाणात टॅक्स लावला जातो. म्हणजे टॅक्समध्ये सवलत तर घेतलीच आणि त्यात भर म्हणजे ती सवलत घेऊन या फंडाने मॉरिशस मधल्या फंडामध्ये गुंतवणूक केली आणि त्या देशात देखील टॅक्समध्ये सवलत मिळते. एवढं करून झाल्यावर मॉरिशस मधील I P plus फंडने पुन्हा तोच पैसा भारतीय शेअर मार्केटमध्ये इक्विटी, डेरिव्हेटिव्ह आणि इतर फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्सद्वारे गुंतवला. म्हणजे बघा, अदानी ग्रुपला जास्त किमतीमध्ये उपकरणे विकायची, त्याद्वारे आलेला पैसा ऑफशोअर फंडात गुंतवायचा आणि तोच पैसा वापरून पुन्हा अदानी ग्रुपच्याच कंपन्यांमध्ये गुंतवायचा. आहे की नाही झोल? याबाबत फायनान्शियल टाइम्सने देखील इन्व्हेस्टिगेशन केलं होतं आणि त्यामध्ये असे लक्षात आलं होतं की ग्लोबल डायनॅमिक ऑपॉर्च्युनिटीज फंड हा अदानी ग्रुपशी संबंधित असलेल्या दोन व्यक्तींनी वापरला आणि त्याद्वारे त्यांनी अदानी ग्रुपच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली होती. म्हणजे याबाबत खरी माहिती पुढे आणणारी हिंडनबर्ग ही एकच संस्था नव्हती, फायनान्शियल टाइम्स ही देखील संस्था याबाबत रिसर्च करत होती. आता आणखी एक मजेदार गोष्ट सांगतो, ती म्हणजे I P plus fund या फंडाचे फाउंडर आणि चीफ इन्व्हेस्टमेंट ऑफिसर होते अनिल आहुजा. हेच अनिल आहुजा अदानी एंटरप्राइजेसचे डायरेक्टर सुद्धा होते आणि त्यांची डायरेक्टर पदाची टर्म जून दोन हजार सतरा मध्ये संपली होती. तर हे झालं या सगळ्या प्रकरणाचं बॅकग्राऊंड. आता या प्रकरणामध्ये हिंडनबर्गने सेबीच्या अध्यक्षांना का खेचलं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, ते आता पाहूयात. हिंडनबर्गच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हाती काही डॉक्युमेंट्स लागले आहेत. या डॉक्युमेंट्सच्या माहितीच्या आधारे सेबीच्या सध्याच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच या दोघांचेही अदानी ग्रुपच्या या दोन फंडांमध्ये स्टेक होते. आता हिंडनबर्ग असं म्हणतंय की सेबीच्या अध्यक्षा आणि त्यांचे पती यांचे अदानी ग्रुपमध्ये काहीतरी हितसंबंध असल्याशिवाय अदानी ग्रुप जेव्हा इतक्या उघडपणे असे गैरव्यवहार करू शकत होते ते अजिबातच शक्य नव्हतं. हिंडनबर्गने असंही म्हटलंय की गौतम अदानी हे भारतातले पहिले असे उद्योगपती होते की जे मुंबईमध्ये सेबीच्या मुख्यालयामध्ये जाऊन माधवी बुच यांना भेटले होते. तुम्हाला लिंक लागते का? आता माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांचे स्टेक बाबत थोडीशी माहिती घेऊ. हिंडनबर्गचं असं म्हणणं आहे की सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच आणि त्यांचे यजमान धवल बुच यांनी पाच जून दोन हजार पंधरा रोजी I P plus फंडमध्ये अकाउंट ओपन केलं होतं. या फंडामध्ये केलेल्या गुंतवणुकीसाठी आपला सोर्स ऑफ इन्कम जो आहे तो आपला पगार आहे असं त्यांनी यावेळेस जाहीर केलं होतं. आपली एकूण संपत्ती अंदाजे दहा मिलियन डॉलर आहे असं सुद्धा या दाम्पत्याने त्यावेळेस सांगितलं होतं. हिंडनबर्गने माधवी बुच यांची लिंक्डइन प्रोफाईल चेक केली. त्यांच्या लिंक्डइन प्रोफाईलवर लिस्ट केलेल्या जॉब हिस्ट्रीनुसार सेबीच्या होल टाइम मेंबर म्हणून त्यांची नियुक्ती एप्रिल दोन हजार सतरा मध्ये झाली होती. आपल्या पत्नीची सेबीमध्ये नियुक्ती होण्याच्या अगोदर बावीस मार्च दोन हजार सतरा मध्ये बुच यांचे पती धवल यांनी मॉरिशसमधील फंडाची ऍडमिनिस्ट्रेटर कंपनी असलेल्या ट्रायडंट ट्रस्ट यांना एक ईमेल लिहिला होता. त्या ईमेलमध्ये त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने ग्लोबल डायनॅमिक ऑपॉर्च्युनिटीज फंडामध्ये केलेल्या गुंतवणुकीबाबत माहिती दिली होती आणि आपण दोघांनी केलेल्या गुंतवणुकीचे व्यवस्थापन करण्यासाठी धवल बुच हे एकमेव ऑथॉरिटी असावेत अशी विनंती केली होती. म्हणजे आपल्या पत्नीची सेबीच्या पदाधिकारी म्हणून नेमणूक होण्याआधी तिच्या नावावरील गुंतवणूक जी आहे ती आपल्या नावावर करून घेण्याकडे एक पाऊल टाकलं गेलं होतं. माधवी बुच यांच्या पर्सनल ईमेल I डीवर फेब्रुवारी सव्वीस दोन हजार अठरा रोजी एक ईमेल आला होता आणि त्या ईमेलनुसार त्यांचा या फंडातील स्टेक आठ लाख बहात्तर हजार अमेरिकन डॉलर एवढा होता याची माहिती मिळते. त्याच्या आधी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी म्हणजेच बुच यांची सेबीमध्ये होल टाइम मेंबर म्हणून कारकीर्द सुरू झाल्यानंतर त्यांनी स्वतः इंडिया इन्फोलाईनला आपल्या जीमेल अकाउंटवरनं एक ईमेल पाठवला होता. त्यात त्यांनी असं नमूद केलं होतं की त्या आपल्या पतीच्या नावाने बिझनेस करत आहेत आणि त्यांना आपले युनिट्स रिडीम करायचे आहे. त्याबाबतचा रिडेम्पशन फॉर्म त्यांनी भरून दिला होता आणि त्याबाबत त्यांना रिप्लाय म्हणून रिडेम्पशन पूर्ण झाल्याचे उत्तर दिल्याचंही या ईमेलमध्ये आपल्याला दिसतंय. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं? आता पुढे जाऊयात. आता हिंडनबर्गचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये हजारो नावाजलेले म्युच्युअल फंड आहेत आणि या इंडस्ट्रीचं व्यवस्थापन करण्यासाठी माधवी बुच या स्वतः जबाबदार आहेत. त्या जबाबदारपदी बसलेल्या आहेत. त्यांनी मुळात परदेशातल्या फंडांमध्ये गुंतवणूकच का केली? शिवाय हे फंड अशा कंपनीद्वारे मॅनेज केले जात होते जिच्या बाबतले धोके जे आहेत ते पदोपदी दिसत होते. मग याचा अर्थ नक्की काय काढावा? म्हणजे नंतर जर सेबीला खरोखर ऑफशोर फंडामध्ये गुंतवणूक असलेले होल्डर शोधायचे होते तर त्यांनी फक्त आरशातच बघितलं असतं तरी त्यांना ते होल्डर सापडले असते. त्यामुळं सेबीला अदानी ग्रुपवर कोणतीही ऍक्शन घ्यावी वाटली नाही याचं आम्हाला आश्चर्य वाटत नाही असं हिंडनबर्गनं म्हटलेलं आहे. ऑफशोर फंडामध्ये गुंतवणूक असलेले कॉन्ट्रीब्युटर शोधावेत, होल्डर शोधावेत असं सुप्रीम कोर्टानं सेबीला सांगितलेलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टाने केलेल्या टिप्पणीनुसार त्यामध्ये असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की आम्ही सेबीला या फंडामध्ये गुंतवणूक असणाऱ्या लोकांची नावे शोधण्याचा आदेश दिला होता. मात्र नेमकी इथेच येऊन हे इन्व्हेस्टिगेशन थांबलेली आहे आणि इथून पुढे कसं जावं हे सेबीला समजत नाही. आज तागायत सेबीने अदानी ग्रुपच्या शेअर होल्डर्सवर कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतलेली नाही. हिंडनबर्गने आणखी रंजक माहिती समोर आणली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एप्रिल दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार बावीस दरम्यान माधवी बुच या सेबीच्या होल टाइम मेंबर होत्या आणि चेअरमन देखील होत्या. त्यावेळेस त्यांचे अगोरा पार्टनर या सिंगापूरमधील कन्सल्टिंग फर्ममध्ये शंभर टक्के स्वारस्य होते, स्टेक होता. सोळा मार्च दोन हजार बावीस रोजी म्हणजेच त्यांची सेबीच्या चेअरपर्सन पदी नियुक्त झाल्यानंतर दोनच आठवड्यात त्यांनी अतिशय हुशारीने गुप्तपणे आपले शेअर्स आपल्या पतीच्या नावावर केले. इथे झोल काय झालाय ते लक्षात येतोय का? आता आपण पुढे जाऊया.
माधवी बुच जेव्हा सेबीच्या होल टाइम मेंबर होत्या तेव्हा त्यांच्या पतीची धवल बुच यांची ब्लॅकस्टोन ग्रुपमध्ये सिनियर ॲडवायझर म्हणून नियुक्ती झाली होती. ही आहे दोन हजार एकोणीसची गोष्ट. आता धवल बुच यांची लिंक्डइन प्रोफाईल हिंडनबर्गने पाहिली आणि त्यानुसार त्यांचा एरिया ऑफ इंटरेस्ट किंवा एक्सपर्टीज आपण ज्याला म्हणू शकतो ते प्रोक्युरमेंट, सप्लाय चेन या विषयांमध्ये आहेत. त्यांनी आपली बऱ्यापैकी कारकीर्द जी आहे ती युनिलिव्हर या कंपनीमध्ये घालवली आहे. तिथे ते चीफ प्रोक्युरमेंट ऑफिसर देखील होते. गेल्या वीस वर्षांमध्ये त्यांनी रिअल इस्टेट मॅनेज करणाऱ्या किंवा कॅपिटल मार्केटमध्ये गुंतवणूक असणाऱ्या कुठल्याही फंडाबरोबर काम केलेलं नव्हतं. असं असताना देखील कुठल्याही प्रकारचा अनुभव नसताना त्यांची ब्लॅकस्टोन या कंपनीच्या सिनियर ॲडवायझरपदी नेमणूक झाली. लक्षात घ्या, ब्लॅकस्टोन ही एक ग्लोबल प्रायव्हेट इक्विटी फर्म आहे आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर या कंपनीची गुंतवणूक आहे. भारतामध्ये आर ई आय टी म्हणजेच रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट तसे तुलनेने नवीन आहेत, सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये आहेत. आर ई आय टी मध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या तुलनेने कमी आहे. भारतातला सगळ्यात पहिला आर ई आय टी एम्बसीचा I P O एक एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी आला होता आणि हा I P O ब्लॅकस्टोनद्वारे स्पॉन्सर्ड होता. त्यानंतर लगेचच तीन महिन्यात धवल बुच यांची ब्लॅकस्टोनमध्ये नेमणूक झाली होती. त्यानंतर तेरा महिन्यांनी ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये माइंड स्पेसचा I P O आला होता. हा देखील आर ई आय टी आहे आणि हा I P O सुद्धा ब्लॅकस्टोनद्वारे पुरस्कृत होता. त्याला सेबीची मान्यता होती. भारतातील चौथा R E I T Nexus Select Trust मे दोन हजार तेवीस मध्ये लिस्ट झाला. याही कंपनीमध्ये ब्लॅकस्टोनची गुंतवणूक आहे. आता हिंडनबर्गचं म्हणणं असं आहे की धवल बुच हे ब्लॅकस्टोनमध्ये ॲडवायझर असताना सेबीने आर ई आय टी मध्ये मोठे रेग्युलेटरी चेंजेस केले आहेत. यामध्ये सात कन्सल्टेशन पेपर, तीन कन्सॉलिडेटेड अपडेट्स, दोन रेग्युलेटरी फ्रेमवर्क याचा समावेश आहे. या सगळ्या बदल्यांचा फायदा ब्लॅकस्टोनला झाला. हे बदल सेबीकडून मान्य करून घेतानाच ब्लॅकस्टोनने embassy R E I T मधला आपला संपूर्ण स्टेक म्हणजे साधारणपणे आठशे त्रेपन्न मिलियन अमेरिकन डॉलर्स डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये काढून घेतले. हा भारतीय शेअर मार्केटमधला त्या वर्षीचा सगळ्यात मोठा ब्लॉक ट्रेड होता असं म्हटलं जातं. याच दरम्यान एका कॉन्फरन्समध्ये माधवी बुच यांनी आर ई आय टी हे माझे भविष्यातील आवडते गुंतवणुकीचे साधन असेल, सामान्य गुंतवणूकदारांनी सकारात्मकपणे या असेट क्लासकडे पाहावे असं नमूद केलं होतं. मात्र हे वक्तव्य करताना तुम्ही आम्ही केलेल्या गुंतवणुकीद्वारे ब्लॅकस्टोनला फायदा होणार आहे हे त्यांनी नमूद केलेलं नाही असं हिंडनबर्ग म्हणतंय. या प्रकरणात हिंडनबर्गकडनं शेवटचा आरोप काय आहे ते बघूया. त्यांनी असंही म्हटलंय की अगोरा ॲडवायझरी नावाची एक भारतीय कन्सल्टिंग फर्म आहे ज्यामध्ये माधवी बुच यांचा नव्याण्णव टक्के स्टेक आहे. या कंपनीमध्ये त्यांचे पती डायरेक्टर देखील आहेत. दोन हजार बावीस मध्ये या कंपनीचा रेव्हेन्यू दोन लाख एकसष्ट हजार डॉलर होता. हा आकडा माधवी बुच यांनी उघड केलेल्या त्यांच्या सॅलरीपेक्षा चार पट आहे. मग या कंपनीने नक्की असं काय कन्सल्टिंग केलं की त्यांचा रेव्हेन्यू एवढा आहे? या सगळ्याचा अर्थ नक्की काय काढायचा? सेबीच्या अध्यक्षा, त्यांचे पती, यांचे अदानी ग्रुप, त्यांचे परदेशातील ऑफशोर फंड आणि ब्लॅकस्टोन या कंपन्यांमध्ये हितसंबंध आहेत असा काढायचा की आणखी? याबाबत आम्ही तरी काही म्हणू शकत नाही असं हिंडेनबर्गनं म्हटलेलं आहे. इथून पुढे सेबीवर कुठल्याही प्रकारे विश्वास ठेवू शकू असे आम्हाला अजिबात वाटत नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आम्ही केलेल्या इन्व्हेस्टिगेशन बाबत पुढे चौकशी व्हावी आणि यामध्ये आणखी पारदर्शकता यावी अशी आमची अपेक्षा आहे असं म्हणून त्यांनी आपला रिपोर्ट संपवला. हिंडेनबर्गच्या या रिपोर्ट नंतर अर्थातच भारतीयांमध्ये खळबळ उडाली. कुंपणच शेत खातंय की काय अशी ही परिस्थिती निर्माण झाली. दरम्यान हिंडेनबर्गने केलेल्या दाव्यांबाबत अदानी ग्रुप आणि सेबीच्या अध्यक्षा माधवी बुच या दोघांनीही आपल्यावरील आरोप फेटाळले आहेत आणि या आरोपांमध्ये कुठलेही तथ्य नाही असे देखील सांगितले आहे. दरम्यान रविवारी माधवी बुच आणि त्यांच्या पतीने एक स्टेटमेंट जारी केलेलं आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आमची ऑफशोअर फंडांमध्ये जी गुंतवणूक आहे ती माझी सेबीमध्ये नेमणूक होण्याच्या बऱ्याच आधीपासून दोन हजार पंधरा पासून आहे, जेव्हा आम्ही सिंगापूरमध्ये राहत होतो, सिंगापूरमधले सिटीजन होतो. त्यामुळं आपली ही जी गुंतवणूक आहे ती आणि सेबीमध्ये होणारी माझी नेमणूक याचा काहीही संबंध नाही असं त्यांना या प्रकारे सुचवायचं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे जे आहुजा आहेत ज्यांच्याद्वारे ही गुंतवणूक केली गेलेली होती ते आपले पती जे आहेत धवल बुच यांचे चांगले मित्र आहेत, त्यांचे क्लासमेट आहेत आणि त्यांची वेल्थ ॲडवायझर म्हणून आम्ही नेमणूक केली, यात काही गैर आहे असं आम्हाला तरी वाटत नाही असं देखील बुच दाम्पत्याने म्हटलेलं आहे. याशिवाय या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलंय की हिंडनबर्ग रिसर्चला सेबीकडनं शो कॉज नोटीस दाखवली होती, त्याला उत्तर द्यायच्या ऐवजी त्यांनी आमच्यावरच आरोप केलेले आहेत, हे थोडंसं आम्हाला वेगळं वाटतंय, यामध्ये कुठेतरी आम्हाला सुडाची भावना दिसते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. बुच दाम्पत्यांकडनं जे जारी केलेलं स्टेटमेंट होतं त्याला लगेच हिंडनबर्गने रविवारीच उत्तर सुद्धा दिलंय. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जर त्यांनी असं आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलंय की आमची इन्व्हेस्टमेंट ऑफशोअर फंडामध्ये आहे, म्हणजे नकळतरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या त्यांनी हे ॲक्सेप्ट केलेलं आहे की हे जे फंड अदानी ग्रुपकडनं सेटअप केलेले होते त्यामध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे त्यांची ही इन्व्हेस्टमेंट आहे हे त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्यापासून आता त्या लांब जाऊ शकत नाही असं देखील त्यांनी सांगितलंय. याशिवाय सिंगापूरमधल्या कन्सल्टिंग फर्ममध्ये आपला स्टेक आहे हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. या कन्सल्टिंग फर्म जी आहे सिंगापूरची ती कुठेही आपले इन्कमचे डिटेल्स, रेव्हेन्यूचे डिटेल्स जाहीर करत नाही, त्यामुळं ही जी आकडेवारी आहे ही नक्की किती आहे हे आत्ता आम्ही सांगू शकत नाही असं देखील हिंडनबर्गने म्हटलेलं आहे. म्हणजे आपण केलेले जे आरोप आहेत त्या आरोपांबाबत हिंडनबर्ग अतिशय ठाम भूमिका घेत आहे. आपण जे केलेले आरोप आहेत ते आपण पुराव्यासकट केलेले आहेत, त्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कोणतंही कारण नाही अशी त्यांची भूमिका आहे. आणि त्यानंतर भारतीय मार्केटमध्ये आता काय होतंय हे पाहणं आपल्याला फार रंजक ठरणार आहे. दरम्यान सोमवारी तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल त्यावेळेस सोमवारी सकाळी मार्केट जेव्हा ओपन झाले त्यावेळेस अदानी ग्रुपचे जे शेअर्स होते त्यामध्ये साधारणपणे तीन ते सहा टक्क्यांची घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळालेली होती. दिवसभरामध्ये ही घसरण आणखी जास्त होते की नाही हे आपल्याला लवकरच समजेल. याशिवाय राहुल गांधी यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणामध्ये माधवी बुच यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली होती. त्याला आता सत्ताधारी पक्षाकडनं किंवा माधवी बुच यांच्याकडनं काय प्रत्युत्तर मिळते हे सुद्धा आपल्याला बघणं रंजक ठरणार आहे. बाकी आम्ही ही जी माहिती आहे ही अतिशय किचकट भाषेतली माहिती तुमच्यासाठी सोप्या भाषेत घेऊन आलेलो आहोत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आपले सेबीच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांचे खरोखर या कंपन्यांमध्ये स्टेक आहेत, ही माहिती जी आहे ती हिंडनबर्गकडनं खरी माहिती दिली आहे की खोटी माहिती दिली आहे, याबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच किचकट माहितीचे जे व्हिडिओ आहेत ते सोप्या भाषेत तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. हे व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होऊ नयेत म्हणून Paisa Pani चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून टाका. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.